तुमच्या खांद्यावर याच्यावर चाबूक असल्यामुळं वासरू एक दोन उळी कमी घेतं. हे सगळे मागे घ्या, दहा नंबर एक नंबर वाले घ्या सगळे.
अहो पाठीमाग काढा.
गाड्या सुटल्या.
सुटला पस्तीस आणि पस्तीस मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? सुंदर गाड्या धावतायत, दोघात लढत अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला नितीन बाजी मारली. गट क्रमांक पस्तीस चा निकाल, पस्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी जय हनुमान वायनाथ एक्सप्रेस विजोरी राजा नव्वद नव्वद ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणार नितीन ड्रायव्हर आवराडीकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली विजोरीकरांचा, गणेश पाटील विजोरीकरांचा राजा पळाला, त्या जोडीला उजवीला पळाला वजीर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र नितीन त्याबद्दल.